नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इथे पहा, आपल्याला सुरुवातीला मॅचिंगचा अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तरवरती बॅक मी कट करून घेतलेला आहे. इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे गळा रुंदी आणि उंची. मी गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच आणि उंची घेतली आहे 10 इंच. तर आपल्याला आता कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घ्यायचा आहे, डायरेक्ट कपड्यावरती नाही आखायचा. तर बघा, डबल फोल्ड मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपरची रुंदी जास्त ठेवायची. कॅनव्हास पेपरवरती पण आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. इथे बघा, इथे पण मी गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतली आहे आणि गळ्याची उंची मी 10 इंच घेतली आहे. तर हा आता चौकोनी बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची आखून घ्यायची आणि खालच्या बाजूला आपल्याला 1.5 इंचवर एक खूण करायची आहे आणि 4 इंच रुंदी घ्यायची. बाहेरच्या बाजूनी पण आपल्याला याच पद्धतीने चौकोन आखून घ्यायचा आहे. बघा, शोल्डरच्या इथे पण मी 4 इंच घेतलेला आहे. तर इथे आपल्याला असा चौकोनी बॉक्स आखायचा आहे. आणि बघा, सुरुवातीला आपल्याला आतल्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर बाहेरच्या बाजूने या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता, पेन्सिलने आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर पहा, खूप छान असा गळ्याचा आकार आलेला आहे. परत एकदा आपल्याला पेन्सिलने डार्क करून घ्यायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने 1 इंच अंतर सोडून आपल्याला उरलेला कॅनव्हास पेपर कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. अस्तर कमी असल्यामुळे मी जॉईंट देऊन घेतलेले आहेत. तर बघा, गळ्याच्या मध्यभागी मी खूण केली आणि हा जो गळा आपण आखून घेतलेला आहे तो दुसऱ्या बाजूला आखून घ्यायचा आहे पेन्सिलने. पाहू शकता, या पद्धतीने आखायचा आहे. म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला गळा तो आखून घ्यायचा आहे. इथे बघा, बाहेरचा जो गळ्याचा आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे किंवा तो आकार नाही कट करून घेतला, डायरेक्ट कॅनव्हास पेपर अस्तरवरती ठेवून घेतलं तरी चालेल. तर मी इथे कट करून घेतलेला आहे.
तर बघा, हा गळा आता आपल्याला बरोबर अस्तरवरती ठेवायचा आहे. कमी जास्त होऊ नये म्हणून मधला कॅनव्हास पेपर जो आहे तो पण आपल्याला ठेवायचा आहे. तर पाहू शकता त्याला आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत आणि इकडे जे थोडंसं अस्तर कमी आहे तिथे आपल्याला परत एकदा थोडंसं अस्तर जोडून घ्यायचं आहे. मी आधी इथे पिना लावून घेतलेल्या आहेत. हलू नये म्हणून आपल्याला पिना लावायच्या आहेत. तर आधी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आणि बघा, इथे आपल्याला थोडंसं अस्तर कमी पडत होतं, तिथे असं थोडंसं जॉईंट देऊन घ्यायचं आहे आणि तिथे पण आपल्याला पिन लावायची. अशा व्यवस्थित पिना लावून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची किंवा मग इस्त्री केली तरी चालते. तर मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा, जशी डिझाईन आहे त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारायची आणि मधला जो कॅनव्हास पेपर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि उरलेलं जे जास्तीचं अस्तर आहे आपल्याला पाव इंच ठेवून बाकीचं अस्तर कट करून घ्यायचंय. बघा, गळ्याच्या रुंदीच्या इथे पण आपल्याला तिथे सरळ करून घ्यायचंय आणि गळ्याच्या मध्यभागी खून करून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने मी खून केली आहे आणि बाहेरचं जे पाव इंच अंतर सोडलं होतं ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचंय. तर पहा, इथे या पद्धतीने फोल्ड करायचंय. इथे पहा, हे अस्तर जे आहे ते आपल्याला आधी घ्यायचंय आणि गळ्याची रुंदी जी आहे त्याच्या मध्यभागी खून करायची. आणि बघा, मी मध्यभागी लाईन पण ओढून घेतली आहे खडूनी. तर हे लाईन ओढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जोडताना थोडं इकडं तिकडं सरकू नये म्हणून आपल्याला ती लाईन ओढून घ्यायची. आणि मी इथे शिलाई मारून पण घेतली आहे. त्यानंतर बघा, गळ्याचा जो आतला आकार आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची. इथे बघा, डिझाईनचा जो आकार आहे तिथे आपल्याला हळू व्यवस्थित नीट शिलाई मारायची. तर या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला अगदी 2 लाईनी अंतर सोडून कॅनव्हास पेपर म्हणजे मधलं अस्तर जे आहे ते कट करून घ्यायचंय. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कट करायचंय. डिझाईनचे कोपरे जे आहेत तिथे आपल्याला कात्रीने असं या पद्धतीने कट मारून घ्यायचं आहे.
आता बघा, आतल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती दाबशिलाई मारून घ्यायची. तर डिझाईनच्या इथे आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची, असं हाताने व्यवस्थित करायचं आहे आणि शिलाई मारायची. या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर बघा, हे जे ब्लाऊजचं फॅब्रिक आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करून आपल्याला पिना लावून घ्यायच्यात. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पिना लावायच्यात. मी हा जो फॅब्रिक जे आहे ते जास्त सोडत नाही, बरोबरच कट करते, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचंय आणि बाहेरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, किंवा मग तुम्ही जे मधली डिझाईन जी आहे त्याच्यावरती शिलाई मारली तरी चालते. तर पहा, या पद्धतीने शिलाई मारायची. पिना काढून घ्यायच्यात आणि जास्तीचा जो कपडा खाली आलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला ते सरळ करून घ्यायचंय. त्यानंतर बघा, हा जो कॅनव्हास पेपरचा आतला गळा आहे तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे आणि तोच गळा घेऊन आपल्याला असा ठेवायचा आहे. असं व्यवस्थित पिन लावून घ्यायचं आहे आणि तो गळा कट करून घ्यायचा आहे. मधला गळा कट करून झाल्याच्या नंतर हा जो अस्तरचा कपडा निघालेला आहे, जसं आपण पायपिंगला पट्ट्या काढतो त्याच पद्धतीने पट्ट्या काढून घ्यायच्यात आणि अशा तिरक्या जोडून घ्यायच्यात. ही जी पट्टी काढली आहे त्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. जसं आपण गळपट्टी जोडतो त्याच पद्धतीने जोडायचं आहे. नेट ताणलं जाणार नाही याची काळजी घ्यायची. हलक्या हाताने इथे शिलाई मारायची, कारण नेट ओढलं तर आपल्या गळ्याची फिनिशिंग चुकेल, म्हणून नेट ओढून द्यायचं नाही. आणि आतला जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि पहा, या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे वरनं शिलाई मारायची.
मी खूप सारे डिझाईनचे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि ब्लाऊजच्या ट्रेनिंगचे पण व्हिडिओ अपलोड केले आहेत. ते व्हिडिओमध्ये जाऊन किंवा चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि तुम्हाला डिझाईन शिवत असताना समजतंय का नाही हे पण मला कमेंट करून सांगा. जर समजत असेल तरी पण मला कमेंट करून सांगा आणि नाही समजलं तर मला कमेंट करून विचारा की ताई मला हे समजलं नाही, हे परत सांगा, तर मी नक्की सांगेल आणि त्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेल. पण कमेंट करायला विसरत जाऊ नका. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे आणि आता आपल्याला फूल तयार करायचे. तर फूल तयार करण्यासाठी मी 4 इंचचा चौकोनी कपडा घेतलेला आहे. आपल्याला याच्या 6 ते 7 पाकळ्या बनवायच्यात. तर असं चौकोन फोल्ड करून आपल्याला या पद्धतीने शिलाई मारायची. तर या पद्धतीने आपल्याला त्रिकोण केल्यामुळे एकसारखे होतात आणि एकसारखे कट केले जातात आणि फूल पण छान येतं. तर त्यामुळे आपल्याला या पद्धतीने चौकोन करून शिलाई मारून घ्यायची. बघा, नंतर आपल्याला ते मधनं असं कट करायचंय, बंद बाजू ठेवायची आहे. मी इथे सुईमध्ये 4 पदरी धागा ओवून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला एक एक पाकळी जोडायची. तर पाहू शकता खूप सोपं आहे फूल बनवायचं. आपल्याला पूर्ण पाकळ्या याच पद्धतीने जोडून घ्यायच्यात. इथे बघा आपलं फूल तयार झालेलं आहे. तर असं आधी आपल्याला सुईने असे टाके मारून घ्यायचे. तर पहा, मध्यभागी आपल्याला बटन किंवा असं पॅच लावायचा आहे. इथे आपलं फूल तयार झालेलं आहे आणि बघा इथे आपल्याला सुईने ते फूल लावून घ्यायचंय. तर या पद्धतीने आपल्याला फूल लावून घ्यायचंय. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी, वेगवेगळी माहिती शिकण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.